मी काय म्हणतो, आता तुम्ही हेच करताय, आज दिवाळी आहे, दिवाळी आज दिवाळीचा दिवस आहे का? आहे का नाही मग दिवाळीबद्दल बोनस आम्हाला? आम्हाला बोनस आहे का नाही दिवाळीबद्दल? काय
काय माझ्या आत्म्याचा आशीर्वाद लागल बाबा, माझ्या आत्म्याचा आशीर्वाद लागल मला.
काय काय
आता सध्या कोणी नाही.
कुणीच नाही का?
लेका होती मोठली, चार चार लेकरं होऊन मेली.
अरे बापरे,
नाताचा ॲक्सिडेंट होऊन नातू मेला.
मग तुम्ही एकटेच आहे का? कुणीच नाही का?
सून हा विधवा झालेली, ती बी जाती लागलं तर, नाही तर घरीच मग आपल्याला दवा गोळी काहीतरी
हा, मग तुम्ही कचरा गोळा करता फक्त?
कचरे गोळा करायचं, पुन्हा इंजेक्शन, दवा गोळी.
हो का? दिवाळीबद्दल काय नाही का? काहीच नाही.
कोण देणार आपल्याला काका?
नाश्ता करा तर थंड आहे बघा, थंड पण प्या. मग आम्हाला काय दिवाळीचा बोनस बिनस आहे का नाही आम्हाला?
आहे ना आता.
काय
ते काही नाही, धंदा नाही, काही नाही असं.
काय करा तुम्ही? काय करता काम?
कोथिंबीर भाजीपाला विकतो.
भाजीपाला विकता, कोथिंबीर मंडईत.
म्हणजे
तर राहिलेला माल विकता का? राहिलेला जो काय माल तो विकता. मग काय आहे का नाही आम्हाला खुशीने बोनस?
नाही ना आता, मलाच नाही चहा.
आज दिवाळी आहे, तुम्हालाच नाही का? चहाला पण पैसे नाही का? अरे बापरे, आज दिवाळीला चांगला दिवस आहे. कपडे बिपडे घेतले का नाही नवीन?
नाही नाही
नाही का? कपडे पण नाही का? तुम्ही चहा पण नाही पिले का सकाळपासून? अरे बापरे, मग कशी दिवाळी?
आहे ना.
हा वा वा वा. आंबा तुमची जरा दिवाळी साजरी करू आपण. बसा हो, बसा बसा बसा. अहो म्हणलं काय बोनस बिनस आहे का नाही?
आता बोनस आता आम्हाला भेटेल, देव दिल तेव्हा
हा का?
वरचा
परमेश्वर आहे आपला कपडे.
परमेश्वर आहे, परमेश्वर बोनस देईल का?
काय
आज दिवाळी म्हणलं, मी म्हणलं बघाव तुमच्याकडे मागून, त्यावेळेस तुम्ही आले, म्हणलं बघाव भेटतो का बोनस.
देणार की आमच्याच्यानी हो का, आम्ही गरीब आहे, आमच्याच्यानी फक्त एक तुम्हाला प्रेमाचा गोड शब्द भेटेल,
हा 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 का? फक्त गोड शब्द.
गोड शब्द आम्हाला.
काय शब्द आहे?
हा हॅपी दिवाळी, की हॅपी दिवाळी की इथून येणार जे वर्ष आहे ना ते तुम्हाला सुख आणि समृद्धीचं लाभो.
काय शब्द भेटणार तुमच्याकडनं सांगा मग. हा, हॅपी दिवाळी. हा हा, धन्यवाद धन्यवाद. काय झालं पाहायला तुम्हाला?
काय झालंय, किडा चावलाय.
किडा चावल्यामुळे एवढं झालंय.
हो मोठं झालं पावसामुळं आता वारं
मग तुम्हाला आता दिवाळीचं काहीच नाही का बाबा?
काय आम्हाला हे काय, आम्ही सुटर घातलाय लोकांनी दिलेला आणि बसले आपलं झोपले तुमच्या समोरच, तुम्ही दिलं ते खाल्लं, त्याच्या पलीकडे काय आहे का?
हा हा, पण ते बरं वाटलं तुम्हाला खाऊन गरमागरम?
अहो मस्त वाटलं.
धन्यवाद. तुम्ही दिवाळीच्या निमित्ताने तुमच्याकडनं मला बोनस पाहिजे.
काय
आता काय बोनस पाहिजे माहिती आहे का मला? तुमचा आशीर्वाद पाहिजे. तुमचा आशीर्वाद हा माझा बोनस, तुमचा आशीर्वाद माझा बोनस पाहिजे.
आशीर्वाद बाबा लागल तुले,
आणि माझ्याकडनं हे घ्या,
आशीर्वाद तुला लय लागल.
हे घ्या तुम्हाला,
मला जीव लागला, लय आशीर्वाद लागल.
माझ्याकडनं तुम्हाला. ठेवा पैसे, ठेवा आतमध्ये.
हो का डोळ्यात दिसत नाही म्हणून काय लय आशीर्वाद लागल माझ्या आत्म्याचा.
हम्म
तुझं चांगलं भलं होईल रे बाप्पा.
अजून द्या. रडू नका, रडू नका तुम्ही आता नाश्ता करा.
हा,
ओके. हा आशीर्वाद ठेवा.
ते आशीर्वाद
येऊ का आजी?
असा तुझ्यासारखा एक आशीर्वाद.
चला, तुमचा आशीर्वाद राहू द्या. ओके, रडू नका, हिंमत नका हरू.
मग तेच की मी हिंमत धरूनच स्वतःच मागून.
हा, हिंमत नाही हारायची. आपण हाय मजवर भक्कम आहे, भक्कम आहे. देवावर विश्वास ठेवायचा विषय संपला.
मग ते रोज येऊन देतोय, असा करतोय, आशीर्वाद घेतोय जातोय.
देव आपल्याला उपाशी ठेवत नाहीये. हा हम्म हम्म चार वर्ष झालं असंच जमलं.
आज चार वर्ष झालं देतोय.
मग काळजी करू नका. दिवाळीची तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. राहू दे हात खराब राहू दे, काय आहे नाही.
बाप्पा लय आशीर्वाद लागत.
ओके, चालेल चालेल चालेल. हे घ्या, चहा प्या, नाश्ता करा, जेवण करा, प्लस तुम्हाला शर्ट बिर्ट पण घेऊन येतो. ओके, खुश का आता? आता आहे का दिवाळी वाटते का? आशीर्वाद द्या तुमचा आम्हाला. आहे ना आशीर्वाद? आता होईल का दिवाळी साजरी? का अजून पैसे पाहिजे? बाद झाले? तर आमच्याकडनं तुम्हाला एक दोन तीन चार हे पाच हे तुम्हाला आमच्याकडनं दिवाळीचा बोनस.
असू द्या, धन्यवाद.
ओ पाय नका पडू, पाय नका पडू, पाय नका पडू.
नाही काम तुम्ही आमच्या तुम्ही आमच्या पडा.
नाही नाही नाही, हा तुम तुमच्या पडणार ना आम्ही, तुमच्या पडणार ना आम्ही.
नाही, नको नको.
मला एक सांगा, तुम्हाला कसं वाटलं?
हा,
मी तुम्हाला मदत केली, तुम्हाला कसं वाटलं?
एकदम
तुम्हाला दिवाळीचा बोनस भेटला, तुम्हाला कसं वाटलं?
एकदम भारी वाटलं, भारी वाटलं.
हा हा त्याचा खर्च होईल ना?
हो, अहो उद्या मी आत्ता दवाखान्यात निघालोय.
होईल ना आरामशीर? बास, एक नंबर,
इथल्या गावात पाहिजे
एक नंबर आहे का? जे स्माईल झालं तुमच्या चेहऱ्यावरती. हा पैसे आजचा आज अहो, आज इच्छा होती, आज दिवाळी होती, म्हणलं काहीतरी जरा वेगळी दिवाळी.
काय साहेब, असू द्या. अहो, आम्ही गरीब माणसं आहेत, आम्हाला दिलं परमेश्वर तुम्हाला दे.
नक्की नक्की देणार. पण परमेश्वराने ऑलरेडी खूप दिले, परमेश्वराने खूप दिले.
नाही नाही देणार का देणार?
मी यांना सांगितले, या आयुष्यात फक्त एकच गोष्ट करा, दारू प्यायची नाही, वाईट कामं करायची नाही, संपला विषय.
हा, आता काय हो का, मान्य आहे, मान्य.
चला येऊ का, मला लय काम आहेत. हा येऊ का?
बरोबर, असू द्या.
तुमचा आशीर्वाद राहू द्या आमच्यावरती.
फक्त असं अहो द्या, अहो